तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत म्हणत मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तिळगुळ खाण्याची जी प्रथा आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली आहे ती इतकी विचारपूर्वक केलेली आहे. कारण तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन ई असतं. आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी तीळ हे खूप चांगले असतात आणि ते आपल्या शरीराला स्निग्धता पण देतात. म्हणून हिवाळ्यामध्ये तीळ भरपूर प्रमाणात आपण खातो. तर एक अगदी सोप्या पद्धतीने वडी कशी करायची आज ते आपण बघणार आहोत. दोन वाट्या तीळ घेतले आहेत मी, ते छान भाजून घेतले. तीळ चांगले फुलले आहेत आता आपले, म्हणजे आपले तीळ भाजल्या गेलेले आहेत. यामध्ये पाव वाटी शेंगदाणे मी आधीच भाजून साल काढून ठेवले होते, ते पुन्हा या तिळामध्ये घालून थोडेसे गरम करून घेणार आहे. तिळगुळाच्या वड्या अनेक प्रकारे केल्या जातात, पण ही पद्धत अशी आहे की अगदी ज्यांना अजिबात स्वयंपाक येत नाही ते लोकंसुद्धा या वड्या अगदी सहज करू शकतील. एका परातीला मी तुपाचा हात लावून ठेवला आहे आणि हे तीळ आता आपण गार करून घेऊया. त्याच कढईत थोडंसं खोबरं मी भाजून घेते आहे. आज खोबरं मी वडीच्या आत घालणार नाही आहे, पण वरून लावा लावायला जे खोबरं घेणार आहे ते पण थोडं भाजून ठेवते आहे, म्हणजे ते छान कुरकुरीत लागेल. आता मिक्सरमध्ये आपण पल्स मोडवरती तीळ चांगले असे एकसारखे बारीक करून घेतले आहेत. खूप जास्त नाही फिरवायचे, नाहीतर तिळाचं तेल निघेल एकदम. घट्ट गोळा करून नाही घ्यायचा आहे आपल्याला आधी त्याचा. आणि जितके तीळ घेतले होते तितकाच गूळ मी इथे घेते आहे. दोन वाट्या तीळ घेतले होते तर दोन वाट्या गूळ मी इथे चिरून घेतला होता आणि ते आता सगळं मिक्सरमध्ये फिरवून आपण त्याचंही मिश्रण तयार केलेलं आहे. हे मिश्रण आता आपल्याला परतायचं आहे. कढईमध्ये मी चमचाभर तूप घेतलं आणि त्यात हे तीळ आणि गुळाचं मिश्रण आपण घातलेलं आहे. नॉनस्टिक कढई असेल तर तूप नाही घातलं तरीही चालेल. आणि तिळाच्या या वडीमध्ये शेंगदाणे पण ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील घालायचे तर फक्त तीळ घेऊनही तुम्ही ही वडी करू शकता. आता हे आपल्याला एकसारखं परतून घ्यायचं आहे. थोडासा दाब देत आपण सुरुवातीला परतणार आहोत, म्हणजे जर काही गोळे असतील यामध्ये राहिलेले तर ते मोडले जातील. गूळ आता हळूहळू वितळायला लागेल. अगदी खूप पातळ झालेला आपल्याला दिसणार नाही आहे, कारण तीळ ऑलरेडी त्यात आपण घातलेले आहेत. एक चमचाभर पाणी घालते मी, जेणेकरून हा गूळ जरा लवकर मेल्ट होईल. आणि आता हळूहळू हे मिश्रण सगळं ओलसर व्हायला लागेल. व्यवस्थित परतला गेलं की हे ओलं होऊन याचा गोळा फिरायला लागेल, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. थोडेसे भाजलेले तीळ मी वेगळे ठेवले होते, ते यामध्ये घालते आहे आणि पुन्हा आपण हे परतून घेऊ. जेव्हा स्पॅच्युलासोबत हा गोळा फिरायला लागेल तेव्हा आपलं मिश्रण तयार आहे असं समजायला हरकत नाही. पाकाची झंझट या वडीमध्ये नाही आहे. पाक असला की वडी कडक होईल का, चिवट होईल का अशी एक भीती असते, ती भीती या रेसिपीमध्ये अजिबात नाही आहे. आता आपलं मिश्रण तयार झालं. गोळा फिरायला लागला होता कढईमध्ये, त्यामुळे आपण हे पटापट तूप लावलेल्या परातीत काढून घेतलं आहे. हाताने थापून बघायचं आहे, जर फार गरम लागत असेल तर एखाद्या वाटीच्या साहाय्याने आपण याचा वरचा भाग सगळा गुळगुळीत करून एकसारखा करून घ्यायचा आहे.
पुन्हा भाजलेले थोडेसे तीळ मी यावरती घालते आहे. भाजलेलं जे खोबरं आपण ठेवलं आहे बाजूला ते मी अर्ध्या भागात खोबरं घालणार आहे, अर्ध्या भागामध्ये मी फक्त तीळच ठेवणार आहे. असे दोन प्रकारचे मला वड्या हव्या आहेत. याला एक दहा मिनिटानंतर मी हलके हलके फक्त कट देते आहे, फक्त रेषा यावरती आखून घेणार आहे, कारण फार गार झाल्यानंतर वडी तुटण्याची शक्यता असते. अर्ध्या तासानंतर पुन्हा मी सुरीनी खालपर्यंत याला कट देऊन घेईल आणि त्यानंतर एक ते दोन तासांनी मी या वड्या या परातीतनं सराट्याने काढणार आहे. यावरती मी आज सजावटीसाठी भोपळ्याच्या बिया लावते आहे, पंपकिन सीड्स आहेत. दरवर्षी मी छोटे छोटा हलवा लावत असते वडीवरती, पण यावर्षी मी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत. तिळगुळाच्या या रंगावरती हा हिरवा रंग खूप खुलून दिसतो आणि वड्या दिसायला खूप छान दिसतात. तुम्हाला हवं असेल तर हे पंपकिन सीड्सही थोड्याशा भाजून घेऊ शकता. थोडंसं ओलसर असतानाच आपण ह्या बिया त्यावरती लावून घेतलेल्या आहेत आणि आता याला डीप कट देऊन घेतो आहोत आपण. सध्या वड्या थोड्याशा मऊसरच आहेत, पण तासाभरानंतर बघा छान खुटखुटीत झाल्या आहेत. आता सराट्याच्या साह्याने एक वडी काढून बघायची, बघा पटापट सगळ्या वड्या निघतात आहे. तर आपल्या मस्त चवीच्या तिळगुळाच्या अगदी सोप्या पद्धतीने केलेल्या वड्या तयार आहेत. या संक्रांतीला तुम्ही अशा वड्या करून बघा, अजिबात टेन्शन न घेता शंभर टक्के जमतील अशी ही वड्यांची रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. पुन्हा एकदा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. वडी तोडून बघूया, मस्त मऊ पण खुसखुशीत वडी झालेली आहे. धन्यवाद.